वामन हरी पेठ्यांना व्यवसायामध्ये लहानपणापासून इंटरेस्ट होता, पुस्तकी ज्ञानामध्ये अजिबात इंटरेस्ट नाही. त्यामुळे ते सगळीकडे अप्रेंटिसशिप करत होते की कुठे जाऊन मोत्यांची जी होल्स असतात ती पाड किंवा दुसरं सिल्कच्या व्यापाऱ्यांकडे जा, असं सगळं करत होते. तर त्या दरम्यान आपल्या धाकट्या भावाला सेटल करायचं तर काय करायचं, तर आपण स्वतः आधी सेटल व्हायला पाहिजे. त्यामुळे ते मिलिटरी अकाउंट्समध्ये गणेश हरी पेठे स्वतः लागले जॉबला दातीरांच्या मदतीने. आणि मग धाकट्या भावाला अप्रेंटिसशिप करून झाल्यावरती एका ज्योतिषाला त्यांनी विचारलं की बाबा, आम्हाला व्यवसाय सुरू करायचा, आम्ही काय करू? तर ते म्हणाले की त्या भावाला कुठल्या तरी पांढऱ्या वस्तूचा व्यवसाय करायला सांग. तर त्या काळी पांढऱ्या वस्तूचा व्यवसाय म्हणजे एक तर मोती किंवा कापड जे बाहेरनं इम्पोर्ट व्हायचं लिनन टाईप ते, नाही तर तांदूळ. पण त्यांनी मोत्याचं थोडा त्यांना माहिती होती, त्यामुळे त्यांनी मोत्याचा व्यवसाय सुरू करायचा असं ठरवलं. त्यामुळे आमची वामनहरी पेठे, आता जरी तुम्ही वामनहरी पेठे म्हणजे सोनं असं जरी म्हणत असलात तरी सुरुवातीच्या काळात मोतीवाले पेठे म्हणून आम्ही ओळखले जायचो.